बदलापूरमध्ये आज तणावपूर्ण शांतता, रेल्वे वाहतूक सुरू, बदलापूर आजही बंद. राज्यभरामध्ये सुद्धा विविध भागांमध्ये आज आंदोलनाची हाक. बदलापुरातील चिमुरड्यांवरील अत्याचाराच्या चौकशीसाठी SITची स्थापना. खटला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालणार. उज्ज्वल निकमांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती. आंदोलनामध्ये विरोधकांनी आपली माणसं घुसवली, गिरीश महाजन यांचा आरोप. घटनेचं कुणीही राजकारण करू नये, महाजन यांचं आवाहन. महाविकास आघाडीची आज बैठक ट्रायडंट हॉटेलमध्ये सकाळी 11 वाजता होणार बैठक. जागा वाटपाच्या संदर्भात चर्चा. दिल्लीमध्ये अमित शहा आणि उपमुख्यमंत्री फडणवीसांमध्ये बैठक संपन्न. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती राज्यातील राजकीय परिस्थिती आणि जागा वाटपाच्या संदर्भात महत्त्वपूर्ण चर्चा. काँग्रेसच्या कार्यक्रमामध्ये Uddhav Thackeray आणि संजय राऊतांच्या गळ्यामध्ये काँग्रेसचं उपरणं. उद्या फोटो घेणार त्यासाठीच काँग्रेसचं उपरणं घातलं, उद्धव ठाकरेंचा टोला. मुख्यमंत्री शिंदे वचनपूर्ती सोहळ्याच्या निमित्ताने आज रत्नागिरीत विविध कार्यक्रमांना हजेरी. सकाळी 10 वाजता चंपक मैदानामध्ये सभा. राज ठाकरे विदर्भाच्या दौऱ्यावर सकाळी 11 वाजता गोंदियामध्ये दाखल होणार. दुपारी 1:30 वाजता पदाधिकाऱ्यांशी बैठक. संध्याकाळी राज ठाकरे भंडाऱ्यात. कल्याणजवळच्या अंबरनाथमध्ये चक्क कारनं हत्येचा प्रयत्न. कौटुंबिक वादामधून दोन मोठ्या गाड्यांमध्ये धुमश्चक्री. जखमींवरती उपचार सुरू.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.